कबड्डीच्या सामन्यावरून उफाळला वाद. नाशिकमध्ये विद्यार्थिनींचा जोरदार राडा, शाळेबाहेरच फ्री स्टाईल हाणामारी. चौका चौकात युवक आणि तरुणांमध्ये होणाऱ्या हाणामाऱ्यांचे प्रकार नित्याचेच झालेले आहेत. मात्र सिडको परिसरातील पवननगर येथे कबड्डी स्पर्धेनंतर शालेय विद्यार्थिनींमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची नाशिक शहरात जोरदार चर्चा रंगलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी: शुक्रवार दिनांक 26 दुपारी 12:30च्या सुमारास पवननगर येथील एका शाळेजवळ 8 ते 10 विद्यार्थिनी जात होत्या आणि याच दरम्यान कबड्डी स्पर्धेत एका संघाने विजय मिळवल्याचा राग मनात धरून दुसऱ्या गटातील एका विद्यार्थिनीने त्या गटातील विद्यार्थिनीला थांबून मारहाण करण्यास सुरुवात केली. स्थानिक नागरिकांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन्ही गटातील विद्यार्थिनी अत्यंत आक्रमक झाल्या होत्या. सुमारे 4 ते 5 मिनिटे ही हाणामारी सुरू राहिल्याने बघ्यांची मोठी गर्दी झाली होती आणि काहींनी या घटनेचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकल्याने या प्रकाराची नाशिकमध्ये जोरदार चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Nashik.